नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, talathi bharti संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट काय, ती अपडेट आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकतो बघा, प्रशिक्षण वर्ग जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन, नवनियुक्त तलाठ्यांना प्रशिक्षण. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर talathi bharti जी आहे तर talathi भरतीच्या नवनियुक्त तलाठी तसेच अनुकंपा तत्वावर तलाठी पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रशिक्षण वर्गाचे जर आपण पाहिले तर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन झालेले. प्रशिक्षणादरम्यान नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता सातबारा, संगणकीकरण, ई गव्हर्नन्स, आपत्ती व्यवस्थापन, आराखडा, नैसर्गिक आपत्ती व महसूल विषयक इत्यादी विषयांवर प्रशिक्षण वर्गाचे या ठिकाणी आयोजन जे आहे ते आयोजन करण्यात आलेले होते. त्यानंतर बघा, प्रशिक्षण वर्गाचे प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी यांनी केले. सन दोन हजार तेवीसमध्ये सरळसेवा पदभरतीतील व अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना तलाठी म्हणून नव्याने नियुक्ती देण्यात आली असून विशेष करून केवळ नवनियुक्ती तलाठी यांना तलाठी कामकाजाबाबत व तलाठी यांचे चार महिन्यांच्या प्रशिक्षणाला एकदाच सर्व तलाठी यांचे नामनिर्देशन होणे शक्य नसल्यामुळे तलाठी यांना पायाभूत माहिती होण्याच्या उद्देशाने प्रशिक्षण वर्गाचे आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेले होते. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, तलाठी भर पदभरती संदर्भात काही जिल्हे जे आहेत त्या ठिकाणच्या डी व्ही जे आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी उमेदवारांना बोलवलं जात आहेत. काही ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती दिली गेली आहे, काही ठिकाणी त्यांचे त्या ठिकाणी प्रशिक्षण जे आहे ते सुरू झाले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तलाठी पदभरतीच्या संदर्भात अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.